हिंदी मराठी चित्रपट आणि मालिका सृष्टीतील चतुरस्त्र अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ यांना यंदाचा गंधार गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे हा पुरस्कार सोहळा बालदिनाचं औचित्य साधून चौदा नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता गडकरी रंगायतन येथे आयोजित करण्यात आला असून निवेदिता यांना यांना हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफ यांच्या हस्ते देण्यात येणार आहे अशी माहिती ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य प्रदीप ढवळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे या पुरस्काराचे स्वरूप शाल श्रीफळ सन्मान चिन्ह अकरा हजार एकशे अकरा रुपये स्वरा जोशी हिला देण्यात आलेला आहे गंधार या बालनाट्य संस्थेच्या वतीने गंधार गौरव सोहळ्याचं दरवर्षी आयोजन केलं जातं यंदाचं हे दहावे वर्ष आहे ज्येष्ठ साहित्यिक रत्नाकर मतकरी विद्या पटवर्धन दिलीप प्रभावळकर अशोक समेळ नरेंद्र आंगणे अतुल सुरे सचिन पिळगावकर गेल्या वर्षी महेश कोठारे तर विजय गोखले यांना आतापर्यंतचा गंधार गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे यंदाचा हा पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ यांना देण्यात येत आहे पद्मश्री अशोक सराफ ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य प्रदीप ढवळ आमदार संजय केळकर व इतर यांच्या हस्ते निवेदिता सराफ यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे यावेळी बाल रंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा नीलम शिर्के सामंत देखील उपस्थित राहणार आहेत मे महिन्यात गंधारतर्फे विविध जिल्ह्यात गंधार, गंधार गौरव बालनाट्य स्पर्धा घेण्यात आली होती या स्पर्धेसाठी ठाणे मुंबई नवी मुंबई पुणे येथून प्रवेश आले होते या स्पर्धेसाठी हर्षदा बोरकर आणि अमोघ चंदन यांनी परीक्षण केलं होतं पंधरा बालनाट्यांनी यामध्ये प्रवेश घेतला होता या स्पर्धेतील नामांकन देखील जाहीर करण्यात आलेले आहेत या पत्रकार परिषदेला गंधारचे प्राचार्य मंदार टिल्लू सुनील जोशी अमोल आपटे वैभव पटवर्धन पी एन पाटील उपस्थित होते गंधार गौरव पुरस्कार दरवर्षी दिले जातात आपल्या नाटकातून म्हणा अभिनयासाठी दिलं जाणार बक्षीस या वेळेला ते बक्षीस मिळणार आहे पुरस्कार निवेदिता अशोक सराफ यांना आणि हा समारंभ होणार आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार मध्ये गडकरी रंगायतनला संध्याकाळ तेव्हा सगळ्यांनी मुद्दाम यायचं आवर्जून आता कोणाच्या हस्ते म्हटल्यावर तुम्ही समजून जाल निवेदिता अशोक सराफ यांना मिळणार आहे अशोक सराफ यांच्या हस्ते बक्षीस याची निवड करताना आम्ही मुख्यत्व करून असा बघतो की त्यांनी बालकलाकार म्हणून तिथपासून त्यांची सुरुवात असली पाहिजे आतापर्यंत ज्यांना आपण पुरस्कार दिले ते सगळे बाल असल्यापासून या फील्डमध्ये काम करत आहेत आणि यावर्षीसुद्धा निवेदिता सराफांना आपण हा पुरस्कार देतो आहे तर त्यासुद्धा लहानपणापासून या फील्डमध्ये काम करतात आणि त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते नाटकामध्ये पण करतात सिरियलमध्ये पण करतात त्या मराठी सिनेमामध्ये पण करतात आणि हिंदी सिनेमामध्ये पण करतात म्हणजे सगळ्या फील्डमध्ये त्या काम करतात त्याच्यामुळे त्यांची निवड यावर्षी आम्ही या पुरस्कारासाठी केली आणि या कार्यक्रम चौदा नोव्हेंबरलाच आत्ता उषाताईंनी सांगितलं जसं सा। संध्याकाळी साडेपाच वाजता गडकरी रंगायचं नेते आहे आणि या कार्यक्रमाचं स्वरूप असं असेल की पहिला एक तास एक मुलांचा परफॉर्मन्स असणार आहे आणि त्याच्यानंतर एक तास हा गंधार गौरव सोहळा असणार आहे याच्यामध्ये वेगवेगळे पुरस्कार पण दिले जाणार आहेत युवा पुरस्कार सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार एक बालनाट्य संस्थेला आपण पुरस्कार देतो ते या पुरस्काराबरोबर त्या दिवशी दिले जाणार आहेत अनेक मान्यवर मंडळी आणि या चित्रपटसृष्टी आणि नाट्यक्षेत्रातील अनेक मंडळी त्यावेळी उपस्थित राहणार आहेत या या पुरस्कार सोहळ्याचं वैशिष्ट्य असं असतं की अनेक पुरस्कार सोहळे आपण बघतो ज्याच्यामध्ये सेलिब्रिटी परफॉर्म करतात आणि सामान्य लोक समोर बसतात समोर बसतात या सोहळ्यामध्ये आमची मुलं परफॉर्म करतात आणि सेलिब्रिटीसमोर बसतात त्यामुळे तो मुलांचा सोहळा असतो आणि तो बघायला त्या मान्यवरांना फार मजा येते चौदा नोव्हेंबर हा बालदिन म्हणून मराठी रंगभूमी साजरा केला जातो त्यानिमित्त आता जाहीर झालेलं नाव उषा ताईने जे नाव जाहीर केलं आदरणीय अभिनेत्री निवेदिता अशोक सराफ यांच्या सत्कार सोहळ्याला या गंधार सोहळ्याला जास्तीत जास्त ठाणेकरांनी उपस्थित राहावं की गेली दहा वर्ष या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्याच मान्यवरांचा जसं आता मंदारने सांगितलं त्याप्रमाणे की बालरंगभूमीवरती ज्याने आपल्या आयुष्याला सुरुवात केली अभिन अभिनयाला सुरुवात केली ते बालरंगभूमीपासून ते आजपर्यंत त्या सगळ्यांचा प्रवास जर आपण पाहिला तर खरं तर थक्क करणारा प्रवास आहे असा एक काळ होता की ज्या काळामध्ये फारशी माध्यमं नव्हती रंगभूमीवरती जाणं मग एस टीने प्रवास करणं कठीण परिस्थितीमध्ये त्या काळामध्ये या सगळ्या अगदी उषाताईंपासून या सगळ्या मंडळीने जी आपली मराठी रंगभूमी सक्षम ठेवली अशांचा सन्मान गंधारतर्फे आपण होतो आदरणीय अशोक सराफ यांच्यात हास्य तो सन्मान केला जाणार आहे आणि या निमित्तानं नाट्यक्षेत्रातले असतील सिनेमा क्षेत्रातले अनेक मान्यवर ठाण्यातल्या अनेक मान्यवर उपस्थित राहणारे आपल्या सगळ्या ठाणेकरांपर्यंत आपण कसे पोहोचून जास्तीत जास्त मंडळी या कार्यक्रमाला कसे सहभागी होतील ही विनंती तुम्हाला सगळ्या मीडियाच्या मंडळी